लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला महाराष्ट्रात अपयश मिळालं याला स्वतःच जबाबदार असल्याचं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. आपल्यासोबत हे सगळे छत्रपती संभाजीनगरमधील भाजपाचे पदाधिकारी आहेत, काही कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भात त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनामा देण्याची तयारी दर्श दर्शवल्यानंतर?
देवेंद्रजी आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागची दोन हजार चौदापासून ते मुख्यमंत्री असताना बरीचशी दे महाराष्ट्रामधली मोठी विकासात्मक कामं झालेली आहेत. त्यामुळे त्यांचं ते एक विकसनशील नेतृत्व आहे, विकासात्मक नेतृत्व आहे. आणि मला असं वाटतं की हे जे काही ज्या जागा अपेक्षित होत्या त्या जागा जरी आलेल्या नसल्या तर नक्कीच पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा होऊन ते त्या कशा आणल्या जातील याकडे नक्कीच आम्हाला देवेंद्रजी मार्गदर्शन करतील याचा आम्हाला विश्वास आहे.
हम्म.
त्यामुळे देवेंद्रजींनी राजीनामा न देता त्यांनी नेतृत्व करावं आणि भारतीय जनता पार्टीच्या सामान्य आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे हे त्यांनी आम्हाला सांगावं, ही आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
बर, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
अ, निवडणुकीमध्ये हार आणि जीत ही चालू असते. याच्यामध्ये महायुतीच्या सगळे नेते जबाबदार आहेत, कारण त्याच्यामध्ये फक्त एक व्यक्ती देवेंद्रजीच कोणत्या हारेला आणि कोणत्या जिंकण्याला माणूस जबाबदार नसतो. संघटना एक सांघिक कार्य अ, कार्य करत असते आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करताना त्याची जबाबदारी, जसं जिंकण्याची जबाबदारी आपण घेत असतो तशी हरण्याची जबाबदारी सगळ्या महायुतीच्या नेत्यांची आहे असं मला वाटतं.
हम्म. निश्चित. काय सांगाल ताई?
खरं म्हणजे ही एक सांघिक आणि एकत्रित जबाबदारी आहे, ज्याला जॉईंट अँड सेवर लायबिलिटी असं म्हणतात.
हम्म.
तर ती एकट्या देवेंद्रजींची लायबिलिटी नाही आहे, तर त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा त्याला तेवढेच जबाबदार आहोत असं मला वाटतं. आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वात आतापर्यंत जी विकासाची कामं झालेली आहे आणि एक व्हिजन असलेला नेता म्हणून सगळेजण त्यांच्याकडे बघतात, तर देवेंद्रजींनी राजीनामाचं आग्रह न धरता त्यांनी आता जे नेतृत्व आतापर्यंत ठामपणे करत आलेले आहे तसंही त्यांनी करावं. हे नागरिक आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे आणि ही सगळ्यांची सांघिक जबाबदारी आहे असं मला वाटतं.
काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
हम्म.
मुंडे साहेबांनंतर या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी वाढण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान कोणाचं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबाचं आहे आणि त्यांच्यामुळं काही हार जीत वगैरे हार झालेली नाही आहे.
हम्म.
ही सर्व युतीची सर्व जबाबदारी, सामूहिक जबाबदारी आणि देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे नेतृत्व करीत राहतील आणि याच्यापुढे सुद्धा करीत राहावं. त्यांनी कोणत्या प्रकारचा राजीनामा देण्याचं डोक्यामध्ये आणू नये आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं ते एक आयडल आहे, म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब हेच महाराष्ट्राचं नेतृत्व करतील अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. काय सांगाल?
देवेंद्र फडणवीस हे महायुतीचे प्रमुख नेते आहे. आमची अशी विनंती आहे, त्यांनी हे राजीनामा देऊ नये.
निश्चित आपण पाहतोय की ह्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत, परंतु त्यांना असं म्हणणं आहे की त्यांनी राजीनामा द्यावाच म्हणून किंवा ते आता देण्याच्या तयार मनस्थितीतच आहे.
नाही, जरी त्यांना असं वाटत असलं की त्यांनी राजीनामा दिला द्यावा असं त्यांची इच्छा जरी होत असली तरीसुद्धा सामान्य कार्यकर्त्यांचं किंवा ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ग्राउंडवरती काम केलेलं आहे त्यांना माहिती आहे की देवेंद्रजींचं नेतृत्व काय आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये कसं काम करू शकतो. त्यामुळे आम्हाला सार आमच्यासारखे सर्व कार्यकर्त्यांना, सामान्य कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना असं वाटतं की देवेंद्रजींनी नेतृत्व करत राहावं आणि त्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही नक्कीच मोठं यश प्राप्त करू.
निश्चित हे सगळे पदाधिकारी आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सगळे देवेंद्रजींच्या पाठीशी आहोत आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा राजीनामा देऊ नये, कारण ही केवळ फडणवीसांची जबाबदारी नाही तर सामूहिक जबाबदारी आहे, ते छोट्या कार्यकर्त्यापासून ते देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंतची. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.